ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
आपला सगळ्यांची ही जी दैवतं आपण मांडलेली आहेत त्यांना मी प्रणाम करतो. छत्रपती शिवराय, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अहिल्याबाई होळकर, अण्णाभाऊ साठे आणि एवढेच नाही, अनेक जे आहेत त्यांच्या पावलावर पाऊल टाकून अनेकांनी जे आहे या देशासाठी, समाजासाठी सर्वस्व अर्पण केलं. असे सगळी या सगळ्यांना आपण वंदन करूया. आणि चांद्यापासून तर बांद्यापर्यंत ही सगळी मंडळी इथे आलेली आहे. मला असं वाटतं तुम्ही कॅमेरा सेट करा आणि खाली बसून घ्या. सेट करा आणि बसा ना खाली, आणखी जरा चेक करा पाहिजे. आणि इथे जे आहे जी मंडळी आलेली आहेत आपल्यासमोर, हे बघा, मी तुम्हाला विनंती करतो आहे, आपण इथे काही हजार माणसं असतील, आत आहेत बाहेर आहेत, परंतु लाखो करोडो माणसापर्यंत जर आपल्याला पोचायचं असेल तर हीच जी मंडळी जी आहेत ना ती महत्त्वाची आहे. म्हणून थोडंसं जर आपण जरा समजून घ्या. ह्या स्टेजवर सुद्धा आपल्याला पाहायला मिळतील, समोरसुद्धा पाहायला मिळतील, ज्याच्यामध्ये सर्व समाजाचे, सर्व धर्माची माणसं आहेत, वेगवेगळ्या पक्षात काम करणारे लोक आहेत, ते वेगवेगळ्या संघटनांमध्ये काम करणारे लोक आहेत. आणि एवढीच आहेत अशातला भाग नाही. माझ्यासमोर बसलेले जे आहेत, निदान आणखीन तुमचे सगळेच आहात, 5-6 60-65 लोक असे आहेत भगिनी आणि माता आणि बंधू की ज्यांना बोलायचं होतं, पण काय करू, त्याच्यासाठी 2 दिवसाचं आपल्याला शिबिर घ्यावं लागेल.
परंतु मी आपल्या सगळ्यांचा आभार यासाठी मानतो की अतिशय कमी वेळेमध्ये आपण ह्या सर्व घटकातील सगळे लोक आलेले आहेत. म्हणजे आमच्या माजी आमदारांपासून तर सगळे आलेले आहेत. पांडुरंगराव अभंग जे आहेत आमचे माजी आमदार आहेत आणि अनेक जे आहेत मागे आणि पुढे असलेले हे भविष्यातील आमचे आमदार बंधू आणि भगिनी. खरं तर काल मी नाशिकच्या लोकांना सुद्धा भेटलो आणि येवल्याला लासलगावला गेलो. लोकांच्या मन जरा खिन्न होते आणि आज काही लोक आले, मला सांगायला लागले, चांगले लोक, की साहेब येवला लासलगाव मतदारसंघामध्ये कोणीतरी गेल्यासारखी एक अवकळा जी आहे ही सगळी पसरलेली आहे दुःखाची. सगळे लोक दुःखात आहेत, त्यांना समजतच नाही. एक फार मोठा शॉक जो त्यांना बसला आहे तो अजून त्यातून ते बाहेर येत नाही. मी काल खूप प्रयत्न केले त्यांना समजवण्याचे, धीर देण्याचे, पण ही गोष्ट फक्त येवला लासलगावची नाही, ही गोष्ट तमाम महाराष्ट्रातील सर्व मागासवर्गीयांची, दलित असतील, आदिवासी असतील, हिंदू, मुस्लिम, सगळं OBC, सगळे सगळे अनेक माझ्या मतदारसंघातील माझ्या विरुद्ध काम केलेले जे आमची मराठा समाजाची आमची मित्रमंडळी, ती आमच्या लोकांना विचारतात की साहेबांचं असं कसं काय झालं? त्यांना सुद्धा अजून ते डायजेस्ट होत नाही की हे असं होऊ शकतं. या सगळ्या धक्क्यामध्ये अजूनही आपण लोक आहात, पण आपणच आज अशातला भाग नाही. अख्ख्या देशातून फोन चालू आहेत. हे मॅसेज किती आहेत आणि काय आहेत. काही मेसेज मी पंकज, समीर, अमुक तमुक आमच्या कार्यकर्ते जे आहेत त्यांना उत्तर देत आहेत. सगळ्यांना उत्तर देता येणं शक्य नाही, पण सगळ्यांची मागणी आहे की तुम्ही आमच्याकडे या, आमच्या शहरात या, आमच्या जिल्ह्यात या, आमच्या राज्यात या. सगळ्यांची मागणी सुरू झाली. कधी कधी अशा काही गोष्टी होतात, एखादी घटना अशी घडते की सगळी माणसं जी आहे, शांत असलेली माणसं एकदम पेटून उठतात. तसाच प्रकार जो आहे आज मला राज्यामध्ये दिसतो आहे.
आपण जरी पेटवून जरी उठलात तरी आपण पेटवा पेटवी करायची नाही. मी तर काल परवा सुद्धा सांगितलं की तुमच्या मनातलं दुःख आहे, तुमच्या मनात जो एक निषेध जाहीर करायचा जरूर करा, पण शिवीगाळ नको, जोडे मारा अमुक तमुक काहीही नको. काय गरज आहे त्याची? ही माणसं त्यांना समजतं काय चाललंय ते. ठीक आहे, राज्य करताना सगळ्यांना समजतं काय चाललंय. रोज सकाळी 8 वाजता जे आहे ना राज्यात काय काय चाललं त्याचं ब्रिफिंग जे आहे ना मुख्यमंत्र्यांपासून होतं आहे सगळ्यांना, काय काय कुठे कुठे काय काय झालं आहे. त्याच्यामुळे ती काळजी तुम्ही करू नका. तुम्ही तुमचा निषेध दाखवता, त्याच्यामध्ये थोडासा संयम पण ठेवायला पाहिजे. आणि हेही तुम्ही लक्षात घ्या की आपल्याबरोबर जसे मागासवर्गीय आहेत, दलित आहेत, आदिवासी आहेत, मुसलमान आहेत, त्याप्रमाणे मराठा समाजाचे सुद्धा कार्यकर्ते आहेत. इथे सुद्धा अनेक बसलेले आहेत, इथे सुद्धा माझ्यासमोर वरती आणि खाली बसलेले आहेत. मतदारसंघातील माझ्या निवडणुकीचं सारथ्य ज्यांनी केलं ते सगळा मराठा समाजाचेच कार्यकर्ते होते, ज्यांना आजपर्यंत शिव्या खाव्या लागतात फोनवरून, मेसेज, आणि आता परत आणखी मग काय झालं, काय झालं तुमच्या भुजबळांचं वगैरे, सगळेच काय डोळ्यामध्ये अश्रू त्यांच्या येतात. मोठी मोठी माणसं आहेत. त्यामुळे असं समजायचं नाही ही माणसं सगळी आपल्या बरोबर आहेत. अरे आपण एवढंच काय, महात्मा ज्योतिराव फुलांबरोबर सुद्धा काम करताना सावित्रीबाई फुलांचं जे काही शाळा निघाली ती भिड्यांच्या वाड्यात, म्हणजे भिडे ब्राह्मणच होते. अशा अनेक, एक नाही दोन नाही, अनेक ब्राह्मण जे आहेत चिपळूणकरांपासून सगळे अनेक वेगवेगळे जे आहेत परांजपे वगैरे, त्यांनी मदत केली ना. पण काही लोकांची मनोवृत्ती जे अनेक लोकांची मनोवृत्ती जी कोत्या छोटी असते, काही थोडे तरी लोक त्याच्यामध्ये असे असतात की जे समजदार असतात, की त्यांना वाटतं की नाही हे बरोबर नाही, हे चूक आहे. महिलांच्या शिक्षणाला, मुलींच्या शाळेला विरोध करणारे हे तुमच्या आमच्यातले सुद्धा लोक होते आणि कट्टर जे बाकीचे आपण जे म्हणतो ना ते सुद्धा होते. पण सपोर्ट करणाऱ्यामध्ये सुद्धा मुस्लिम धर्माची जी आमची फातिमा बी शेख सुद्धा होती आणि त्याचबरोबर जे आहे आपल्या जागा देणारे जे आहेत ब्राह्मण समाजाचे लोकसुद्धा होते. त्यामुळे सगळेच आपले दुश्मन आहेत नाही, आपले दुश्मन जे एका आमच्या विरोधात आम्हाला संपवायला निघालेले आहेत त्यांना आमचा विरोध आहे. ज्यांना हे समतेचं चक्र उलटं फिरवायचं आहे त्यांना माझा विरोध आहे.
जात पात नष्ट करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहोत. शेवटी आरक्षण आरक्षण हे असं आहे काय आणि कशासाठी आहे? मी ते किती वेळा सांगितलं. आरक्षणाने एका दिवसात, एका वर्षात, 5 वर्षामध्ये सगळे प्रश्न सुटत नाहीत. आणि सगळे प्रश्न सुटले असते तर आमचे दलित आणि आदिवासींना एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोकसभेत, विधानसभेत आणि इतर ठिकाणी मोठ्या प्रमाणात आरक्षण आहे. आपल्याला कितीतरी दलित समाजाचे आहेत कलेक्टर, SP सापडतील, आदिवासी समाजाचे सापडतील, पण आजही या झोपडपट्ट्यात गेलं तर तेच माझे गरीब बांधव दलित आदिवासीच सापडतात. पण असा एक भ्रम करून दिला की बस आरक्षण मिळालं की ताबडतोब सोन्याची कौल आपल्या घरावर बसणार आहे. आरक्षणाचा हेतू बाबासाहेब आंबेडकरांपासून सगळ्यांचा जो होता, खरं म्हणजे महात्मा ज्योतिराव फुल्यांपासून त्या महात्मा ज्योतिराव फुल्यांनी त्यावेळेला म्हटलं की कामे द्यावे वाटून जातीच्या प्रमाणात. म्हणजे काय, सगळ्या जातींना जे आहे तुम्ही कामं वाटून द्या. शिक्षणाच्या बाबतीमध्ये सगळ्यांना शिक्षण द्या, समान न्याय द्या. ही जी मागासवर्गीय मंडळी जी आहे ही हळूहळू पुढे येतील, त्याच्यासाठी त्यांना आरक्षण द्या. त्यातल्या काही लोक जे आहेत मोठ्या हुद्द्यावर जातील, आणखीन त्यांच्याबरोबर इतर लोक जातील. ही प्रक्रिया हळूहळू होती. 5000 वर्षातील या जातीचं जे त्रांगडं सगळं सुरू आहे या देशामध्ये आणि हजारो जाती ज्या आहेत त्यातल्या हजारो तर मागासवर्गीय आहेत, काही शेकडा असतील कदाचित की ज्या पुढारलेल्या आहेत. पण हे जर बदलायचं असेल चित्र तर त्याला वेळ तर लागेल आणि म्हणून हे आरक्षण आहे. पण बरं, मराठा समाजाला आपण कधी विरोध केला आरक्षणाला? आतापर्यंत 3 वेळा मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या म्हणून कायद्याचा मुद्दा विधानसभेत आला, मंत्रिमंडळात आला. छगन भुजबळने पहिला हात वरती करा की त्यांना आरक्षण द्या, वेगळं आरक्षण द्या त्यांना. काय चुकलं आमचं? मला आता मराठा समाजाचे अनेक जे आहेत, मी मागे सुद्धा सांगितलं, बाळासाहेब सराठे एक कोण म्हणजे कोण मित्र आहेत ते कोंढरे म्हणून अनेकांनी जे आहे त्यांना सांगितलं की हा प्रश्न सोडवायला पाहिजे. म्हटलं सोडवायला पाहिजे, पण एकमेकावर कुरघोडी करू नको, एकमेकाच्या हक्कावर आक्रमण करू नको.
त्यातील एका पुढाऱ्याने तर मला सांगितलं स्पष्टपणे, साहेब, एका ठिकाणी जे आहे, जो आरक्षण जे आहे 128 मार्क्स मिळाले मराठा समाजाचे आरक्षण, त्याला ॲडमिशन मिळालं, काय नोकरीत असेल, धंद्यात असेल, शाळेत असेल, पण कुणबी असलेला आमचा 128 पेक्षा जास्त असलेला 132.